मॅडम, एक चिडली.
हम्म.
एक तुकडे तुकडे करून टाकले.
परत म्हण, एक होती इडली.
एक इडली आहे.
हा.
एक होती चिडली, एक होती इडली, धावत धावत आली, समायात बुडाली. समाय होती गरम गरम, इडली झाली नरम नरम. तुकडे तुकडे करून इडली होती भारक मस्त, आम्ही मुलांनी केली मस्त.
केली फस्त.
फस्त नाही.
<laughs> काय मग?
आपल्या मुलांनी केली मस्त.
हा, परत म्हण, एक होती इडली.
एक होती चिडली.
<laughs> बरोबर, हा. हा, कसं?
तसंच ना आता.
हा, एक होती चिडली.
एक होती चिडली.
हा.
एक होती इडलीच ना असं.
हो हो, म्हण.
थांब. एक झोपू दे मला तर. इडली कोणी बोल.
एक होती चिडली नाही, एक होती इडली. आज काय गाणं ना?
मॅडम म्हणली ना.
इडली आहे आधी, मग चिडली आहे.
आधी मॅडम.
जाय ते बुक आण बघ बरं बुक मध्ये.
माझा बुक तर फाडून दिला.
का पाडलं? ताई, काय झालं? लाईट गेली काय?
नवीन बुक आणायची आहे मला.
नाही नाही आहे.
पप्पाला आणायला सांगायची पोयम.
रमेश भिंगरे हाय. जेवण झालं का? होय, झालंय. हे एक होती इडली म्हण बराबर गाणं.
हा, सांगतो पप्पाला.
<laughs>
चिडली नाही आधी. मॅडम बोलले ना, एक होती इडली, एक होती चिडली असं.
अजून काय बोलले मॅडम? एक होती इडली.
थांब, आता परत बोलत.
हां. बोल.
एक होती इडली, एक होती चिडली, धावत धावत आली, समायात पोचली.
हां. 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 <laughs>
असं नाही.
हां, सांग, म्हण म्हण. इडली झाली नरम नरम. काय?
समायात आली. सांबार.
<laughs>
आपल्याकडून केली मस्त. पप्पा,
इडली झाली.
तुला सांगतो मी पोयम कसं बोलतो.
हा, आबीर पोयम म्हणत आहे.
एक होती चिडली.
अरे, कितीदा म्हणत? बस झाले की.
एक होती इडली, एक होती चिडली.
<laughs> अरे नाही, बुक मध्ये बघ बस प्रॉपर कशी आहे. तो काय कुठलं कुठे शब्द लावतोय? आ.
एक होती इडली, एक होती चिडली, धावत धावत समायात आली. सांबार
तसं नाही ग. एक होती इडली, एक होती चिडली.
झाली नरम.
धावत धावत आली, सांबारात बुडली. सांबार होती गरम गरम, इडली झाली नरम नरम. <laughs> ती होती चिडली, इडली होती ना. <laughs>
तुला
ए, परत म्हणून दाखव. काय मला समजली नाही इडली. आबीर.
पप्पांनी मला बोलवलं.
हं, काय म्हणले पप्पा?
एक होती चिडली बोला.
तसं नाही.
बोलायला.
एक होती इडली, ती होती चिडली, असं आहे म्हणा.
पप्पांनी मला बोलवलं, एक होती इडली असं बोलायला बोलवलं.
एक होती इडली, ती होती चिडली.
उशी दे, उशी दे.
इडली आली धावत धावत, सांबार होती गरम गरम.
अरे उशी दे.
काय?
अरे उशी दे पप्पाला.
खाऊन घे, घेऊन जाईल.
ही नाही पप्पा म्हणजे ही.
दुसरी घेऊन जा आणि दे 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 त्याला.
जमायचंच आहे ना?
नाही, इथंच आहे ठेवून. हे बघ, ही घेऊन जा, ही घेऊन जा, ही घेऊन जा की तू या दुसरी देते मी.
बघतो थांब.
झोपायचं नाही का? सुटायचं नाही सकाळी तुला? चल झोक्यामध्ये झोप चल.
अरे एक होती चिडली बोलू दे की.
कितीदा म्हणतं एक होती इडली आणि एक होती चिडली, बस तिथपर्यंतच.
आवची पडून गेलं.
पडला पाहिजे.
<laughs>
शपथ आहे की शपथ.
हे तसं बोलू नाही अभि.
ने उशी डोक्यावर ठेवून जा. एकच रे की दोन दोन कशाला आणि ताबीर एकच नाही, पप्पाला एकच पाहिजे.
आय
मम्मीला काय, मम्मीला काय?
आहे आहे माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे, घेऊन जाऊ दे त्याला.
एक ठेव. अरे मम्मी मम्मी.
काय ताई, काहीतरी बोला. आम्ही एकटे बोलतोय महाराज. सांबारचे खाल्ला आम्हीच. एक होती. नको मला, आहे आहे माझ्याकडे, हो आहे माझ्याकडे आहे, तुम्ही घ्या.
आहे मामा, आहे सांग पप्पाला म्हणा, आहे म्हणा इथं.
हा चला.
उशी आहे म्हणा, तुमच्या इकडेच ठेवा.
हो ऐ गं. तो ज्ञानाच्या धावून पाठी झटला तुमच्या माझ्यासाठी, बघा प्रेमाच्या बांधल्या गाठी, झटला तुमच्या माझ्यासाठी. नव्या युगाची साऱ्या जगाला, नव्या युगाची साऱ्या जगाला दिली समतेची साद, त्याने दिली समतेची साद. बाबासाहेब जिंदाबाद, आंबेडकर जिंदाबाद. माझ्या राजा र, माझ्या शिवबा र.
ताई काहीतरी बोला, आम्ही एकटे बोलतोय महाकायचे. ओके. ए आबीर, चल ये इकडे. काय गाणं म्हणताय का? नाही. आबीर, ए आबीर, टीव्ही बघतोय का तो? टीव्ही लावून दिली त्याला. हा, मामा बघतोय का? गाणं नाही. सकाळी शाळेत नाही जायचं तुला? मग एक होती इडली लास्ट म्हणून दाखव बरं एकदा.
एक लास्ट.
हा, लास्ट म्हणून दाखव, मग आपण तुला मी देते मग थोडा वेळ. थांबा म्हण.
एक होती इडली, एक होती चिडली, धावत धावत आ सांभाळत गुळाल.
हा. हा. आली. हा.
इडली होती, इडली होती बारीक मस्त.
अनन्या, तू पाय खाली घे.
आम्ही मुलांनी
थांब.
नाही.
आबीर, म्हणून दाखव. हा, एक होती इडली, एक होती चिडली म्हणून दाखव.
तुकडे तुकडे कर उशीर आपल्या मुलांनी केली मस्त.
नाही म्हणणार का? हा, तसं नाही रे. एक होती इडली, ती होती चिडली.
अरे ते उशीर असत. अरे त्याच्यावर उशीर बी असत मॅडम.
हा, बरं बरं.
उशीर असत त्याच्यावर.
बरं, म्हण म्हण, तुझ्या मनाने म्हण.
मम्मी, तू उशीर म्हणत नाही त्याच्यावर.
हम्म.
एक होती चिडली, एक होती
फारुख दादा, thank you. नामदेव गायकवाड, आज लय उशीर जाग येत आहे. नाही, डेली हाच टाइम होतो.
एक होती
हा, म्हण चल पटकन, म्हण चल, म्हण पटकन म्हण.
होती चिडली.
चिडली नाही, एक होती इडली.
त्याला चिडली.
गुड नाईट मग.
एक होती चिडली असं होतं. Good night.
Good night, good night, good night असं म्हण.
Good night, good night.
Good night.
Good night.
Night. Okay, bye.
Okay, bye.
Take care.
Take care.
चला.